आपण पाहतात तास रविवारी नेवरा येथे झालेल्या ग्रामसभेत ग्रामस्थांनी त्यांच्या भागात प्रस्तावित असलेल्या रेल्वे स्थानकाला विरोध दर्शवलाय स्थानिकांच्या मते या प्रकल्पामुळे परिसरातील पर्यावरणीय आणि सामाजिक समतोल बिघडू शकतो ग्रामस्थांनी हा प्रस्ताव तत्काळ मागे घेण्याची मागणी केली आहे

ते म्हणटा की, की आसा पॉइंट ते तुम्ही मांडून दिया आता हो रेल्वे स्टेशन किंवा येता जेन्ना आमी सांगले की कोळशा लावून येतात त्यांना ते म्हणले ना पॅसेंजराक पेसिंजरांना येता आतां आता पेसिंजर येता नाजाल्यार इतलो लागीं म्हणल्यार बस स्टॉप करपाक सोदता काय कितें हो प्रश्न जाता बस स्टॉप जो आसता ते तीन किलोमीटर असतं आता व सिलोमीटर इतकं लाी म्हटल्या आमक इतले रिक्वारमेंट असा आज आज येणकुलांचा गाव आसा हांगा इतली पोप्युलेशनूय ना आमकां कारुलीत रेल्वे स्टेशन लागते खचपूक समके लागी आम्ही पणजेकून लागी, लागी कारांगुलीत रेल्वे स्टेशन आसा आणि इतल्या हेतून आणि ह्या आमचो बायोडायवर्सिटी फर्जायल एरिया आसा एनवायरमेंट खाजल लँड आसा इतलो एनवायरमेंट आसा आणि खंय ना समज रेल्वे स्टेशन हांगा येयलो जर आख्खो जो एनवायरमेंट आमची खाजन शेती आसा जी आमी रिव्हा करपाक सोदता ती जाता आयज सगल्यांचो हातभार लागपाची गरज आसा आणि समज आता सरपंचांनी सांगला की आम्ही उपवास करता म्हणून समज सरकार तरी पुढून आपण जो जो नेट असा तो रेल्वे स्टेशन हाडपाक सोदता जाल्यार आम्ही सगळे रस्त्यार येवपाक रेडी असपाक जाय आम्ही सगळे तेंच्या फुड्यान वचपाक रेडी असपाक जाय की हो रेल्वे स्टेशन आमकां ह्या नेवरा गांवांत नाका म्हण तुमी रेडी आसा हो रेल्वे स्टेशन नाका म्हणपाक सगळे हातमेर काडून दाखया की आमकां हो रेल्वे स्टेशन आमच्या नेवरा गांवांत नाका म्हण आमकां नाका आमकां नाका आमचा पंचायत बॉडीचं स्टँड असा की आम्ही जे आम्हाला कळं जे येडिया निजार सगळ्या येले त्यांना आमचा ऑपोजूत आणला की आमचा नाका कोणतं किंवा आमची शेतं असा लागी आधी ऑलरेडी एक स्टेशन आसा इतकं लागी स्टेशन असताना दुसऱ्या स्टेशनची गरज ना शेतं असा शेतं करता शेतात बेष्टी ना ती लोक करता गरज ना आम्हाला त्या रेल्वे स्टेशनची आम्ही सगळी आम्ही बॉडी अगेन सर आज रेझोल्यूशन घेतला मी आम्ही आता रेझोल्यूशन घेतला आपण जो साजेपुढे ओपोज केलेल्या असतील आपण प्रपोज करपा जैननाथ हि आता एमएलए ने सांगला की ते कोई वस्ताकचा आहे आम्ही आमची पंचायत बॉडी आम्ही सगळे जना त्यांचा वांगडा असतील ही कोई जाय आहे या अथॉरिटी कोणाक संपात कियाती झालं आम्ही असतो सो आता तुमचा एक काजना या जो काजनाचा इशू आहे सो आता एक जैतीजवर सांगले म्हाका माहीत आता माझ्या हातून मोर धॅन थ्री इयर्स झाले सो तुम्ही काजनचा इशू आता कसे सॉल्व करतले तुमच्या गावात पहिले जाता ते करू मे उलमॅन त्यांच्यांनी सांगलेले शेतकारांक घेऊन म्हणून आता शेतकरीच घेऊन ते करता आता आम्ही कसे आता आम्ही शेतात आता सध्या आमची सुद्धा सांगतो एक्शन बी उदक बाबा किती जाय किती लिमिट घेऊन जाऊन बेशे चोड सोडले शेतात पिड्यात जाता तसे करून पण त्याच्या पुढे आता जर आता आम्ही ऑलरेडी लॅटर मागले मा आता आम्ही फुले एक्शन त्यांचे फास्ट आणि पंचायत म्हणून त्यांना सपोर्ट देऊन मेन्स्पेशन बायोडावर्सिटी केले पहिले आमचा वॉर्ड मेंबर वेळे वचून पहिले तलाटी बी रिपोर्ट अजून करून मे रिपोटी दिला आमच्या घराटीन दिल्ल असा किती पर्सांचे ते ओपन असा तिथे सोकता म्हणता आम एज अ चॅरपर्सन बायोडावर्सिटीचे आम्ही ॲक्शन घेतलेले असा आम्ही रिपोर्ट काढलेलो असा त्यांना आता किती तुम्ही पण असं घेता ने सारे तुमच्या कायटा नॅप

आम्ही राहूक आमच्या लोकांचे आमकां ओब्जेक्शन येथे पासून आम्ही एज अ पांच मेंबर आम्ही एक लॅटर केली मामला कोणा ना आमकां नक लॅटर गोष्ट म्हणून ऑनला ओन वीड ॲक्च्युली रुजन लेटर टू द मामलादार टू टेक एक्शन ऑर कम करू एक्शन टील दॅन वी हॅर नॉट रिसीव एनिथींग फ्रम मा वी आर लाईक यु नॉ यू पण कशा असा जो नेवरा प्रपोज रेल्वे स्टेशन जो विषय झाला सेंट्रल गोर्मेंटच्या थ्रू एक नोटीस आउट झाली तिथून हा रेल्वे स्टेशन जाते नेवरा मया आणि सावदोरा ह्या गांवांत आणि नेवरा गांवांत हांव रिप्रेजेंट करता हा ह्या ग्रामपंचायतीचा मेंबर असा आता तुम्ही पेता ग्राम ग्रामसभेक आज खूप बरो प्रतिसाद आसा तो मेन इशू तो ऑपोजिशन ऑफ रेल्वे स्टेशन नेवरा आम्ही पहिला की व सरकार जो असा बी जे पी सरकार असा त्या गोयकारांचे आणि सामान्य लोकांचे मातू पडलेले प्रत्येक वेळा तो, तो खोई ना खंय बुलडोज करूक सोदता लोकांचं लोकांचं विश्वासात घे नासना आपणाचे विचार जे आसात ते लोकांचे ठापक सोदता आयज तुम्ही पहिला असं गावचे सगळे लोक उभे झाले ग्रामसभेक इश्यू मांडलो आणि प्रत्येक लोकांनी आपण हात वयर काढून ओपोज केल्लो असा विरोध केल्लो असा या सरकारनं हे समजपासून पळत असल्या सगळ्यात आमची खाजन शेती आसा सामको इकोसिस्टम असा हा मेन डेंजर स्पिसिस बसून आता कितीशेन डेंजर स्पिसिस हा येतात आणि खाय हे जावपाक जाय आज सरकार एक सायडीन उलयता हाच एक कार्यक्रम जाल्लो बायोडायवर्सिटीचो व्हडलो कार्यक्रम सेंट्रल लेवलाचो कार्यक्रम सरकारान खूब खूब खूप खूप भाशणां दिली आणि त्यांना सी येयल्लो येनू भाशणां दिल्लीं की आम्ही बायोडायवर्सिटी प्रोटेक्ट जनरेशनाक दवरपाक जाय आयज सेंट्रल मिनिस्टर येऊन हांगा भाशणां दिता सेम भाषणं दिव्या करपा जाय आनी दुसऱ्या वाटेन तुम्ही ना खंय रेल्वे स्टेशन हाडपाक सोदता रेल्वे स्टेशनच्या तुमी तुम्ही ना खंय कोळशाची जी लॉबिंग आसा हे सगळ्यांना खबर आसा लिपोवपाची कांयच गरज न्या करमई रेल्वे स्टेशनार ऑलरेडी रेल्वे स्टॉप जाता थंय कोळशाची जी ट्रान्सपोर्टेशन जाता ती ट्रान्सपोर्टेशन हे करता एक ना खंय कोंकण रेल्वेन स्टेटमेंट केला की हे चडसो आमचो पॅसेंजर हे का ते नाकारना की कोशाक ला यूज करची ना म्हणून ते म्हणटा की पॅसेंजर पॅसेंजराक स्टॉप स्टॉप कर पॅसेंजराक स्टॉप करून पैत असतो लागी आमचं करमळेश रेल्वे स्टेशन असा सिक्स पॉईंट वन किलोमीटर सारखं गुगल लोकेशन पहिला सिक्स पॉईंट वन किलोमीटर आदल्यान असा आनी इतलो लागी समज रेल्वे स्टेशन आसा असा दुसरो रेल्वे स्टेशन कित्याक आसा सो सामको हें आसा तो म्हणजे हेका लागून आनी आणि लागून आमच्या सगळ्या गांवच्या लोकांनी जो विरोध केला सगले त्यांनी पंचायत बॉडीनूय विरोध केला रेझ्युशन मांडतले जसे सीएमां सांगलेले की तुमचो कितें हो विरोध आसा तो मांडचो म्हणून आणि आम्ही दोन्ही पंचायत आरसी बंडूर पंचायत आणि नेवरा पंचायतीचो ऑलरेडी दोन्ही पंचायतीचे ग्रामसभा जलो आमी मांडलेले आणि माझे ऑलरेडी लॅटर जे आसा ते सी एमात गेले सो आज दुसरो एक विषय वडा झाला तो म्हणजे खाजन शेतीचा तुम्ही फाटी चॅरमन आणि मानशे मानसी सगळे ते शेतकऱ्यांनी सगळे जण गेले मामलेदाराकडे आणि रेवन्यू मिनिस्टरा त्याचे फुडे किती झाले आणि आज ग्रामसभेत थरले पण कशा असं जे आम्ही सगळे शेतकार जे रोयता ते शेतकार सगळे माझ्या फुड्यान येले आणि त्यांना सांगले की आम्ही या मामलेदाराकडे आणि त्यांचा एक डिमांड असं शेतकारांचा जे ते शेतकऱ्यांचा डिमांड की ह्यो हाणोव कारण आता तुम्ही पहिला असं उदक सगळे येतं माणसं ना खं नाचं उदक घेता सो जो इशू असा कंटिन्युअस कितीशी वर्षा वीस वर्सां वर्षां चालूच असतात आणि त्यानं हो जो इशू हायलाईट करता मामलेदारा फुडून गेले आणि मामलेदारांना सांगले आमच्या डेप्युटी कलेक्टरांकडे गेले आम्ही कडेन उलयले आणि त्यांनी जेव्हा बसून मा उलया म्हणून आम्ही सगळे ऑल ऑलराऊंड अठरा शेतकार जे हांगा शेत रोयतात ते शेतकार तेन्ना प्रेझंट आसले